नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची बर्फी. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी रसरशीत बर्फी बनवून तयार आहे. तर चला आपण साहित्य पाहून घेऊया. तर मी इथे 2 नारळ फोडून त्याच्यावरचे काळी साल काढून घेतलेली आहे आणि अगदी फ्रेश असं पांढरं शुभ्र हे नारळ घेतलेलं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये ही आपली ओल्या नारळाची बर्फी बनवून तयार होते. तर त्यासाठी इथे मी हा नारळ मिक्सरमध्ये बारीक असा करून घेणार आहे. एकदम बारीक असा आपल्याला हा नारळ करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता असा मी खीस करून घेतलेला आहे. तर त्याप्रमाणे मी आता हा पूर्ण नारळाचे तुकडे बारीक करून घेतले आहेत. तर हे आपण जे नारळाचे खीस करून घेतलेला आहे हा आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. वाटीने घ्या किंवा कपाने घेऊ शकता. ते कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. त्यामध्ये हा आता आपण खीस टाकून घेणार आहोत आणि छान असा 1 ते 2 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. याला सारखं हलवत राहायचं आहे, खाली चिटकणार नाही म्हणून. तर 1 ते 2 मिनिटं छान असा आपला नारळ आता इथे परतून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मी इथे अर्धी वाटी वरच्या मलईसहित दूध टाकून घेतलेलं आहे. तर आता हे दूधही आपल्याला असं छान 4 ते 5 मिनिटे परतून घ्यायचं आहे. पूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला हे दूध मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता पूर्ण आपलं दूध हे याच्यामधलं आटलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी साखर टाकून घेणार आहे. तर आपला जो नारळाचा किस होता हा 2 वाटी होता, तर अगदी त्याच्या अर्ध्याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तर मी ते 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. हे असं योग्य प्रमाण आहे. जर तुमचा खीस जर 4 वाटी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 2 वाटी साखर घालायची आहे. अगदी अर्ध्या प्रमाणामध्ये हे एकदम अचूक असं प्रमाण आहे. तर आता ही आपल्याला एकदम असं कोरडं मिश्रण दिसत आहे. तर याला आता साखर गरम जशी होईल तसं याला पाणी सुटणार आहे. त्याच्यामुळे हे पूर्ण पाणी आटायला आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागतात. तर तोपर्यंत असंच आपल्याला हे असंच छान असं परतून घ्यायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे, त्याच्यामुळे खाली चिटकणार नाही.
पाहू शकता तुम्ही आता याच्यामधलं पूर्ण असं साखरेचं पाणी आटलेलं आहे. याच्यामध्ये मी थोडीशी विलायची टाकून घेणार आहे. छान असा फ्लेवरही येतो आणि विलायचीने छान अशी चवही येते. तर अगदी आपल्या घरात लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाही नारळाची बर्फी आवडेल अशी एकदम खुसखुशीत अगदी जिभेवर टाकताच विरघळेल अशी आपली ही बर्फी बनवून तयार होते. आपलं आता इथे मिश्रण पूर्णपणे बघा असं तयार होत आहे. अगदी आपल्याला याच्यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आता आपल्या इथं हे बर्फी बनवण्यासाठी आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. अगदी अशाप्रमाणेच तुम्हालाही हे परतून घ्यायचं आहे. मी इथे थोडेसे 5 ते 6 लाडूही करून घेतलेले होते. तर पाहू शकता तुम्ही अगदी छान असे हे लाडू आपले बनवून तयार होतात. तर या पद्धतीने मी लाडू तयार करून घेणार आहे. अगदी आपल्या तोंडाला पाणी सुटेल असे हे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. एकदम मस्त असे हे लाडू बनवून तयार होतात. आता मी ते राहिलेलं जे आपलं राहिलेली बर्फी आहे ही मी एका डब्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि त्याला छान असं मी इथे सेट करून घेणार आहे. इथे मी चमच्यानंच सेट करून घेतलं एकदम छान असं. तर याला आपल्याला अर्धा ते 1 तास थंड होईपर्यंत ठेवायचं आहे झाकण ठेवून. तर पाहू शकता इथे आपलं मस्त असे आपली बर्फी आता कट करायला तयार आहे. त्याच्यावरती मी थोडेसे ड्राय फ्रूट टाकून घेतलेले आहेत, काजू बदामाचे तुकडे. तर मी ते बतईनं कट केलेलं आहे. एकदम छान असे आपल्या ह्या बर्फीच्या वड्या निघतात. मी आता एका प्लेटमध्ये ह्या वड्या काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी ही आपली ओल्या नारळाची बर्फी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.